बोलूया एकदा एक, एक माणूस रस्त्याने दिसत नाही मी लय अवघड खेळ आहे राव हा एकदा एक, एक माणूस असाच रस्त्याने चाललेला होता तो त्याच्या त्याच्या धुंदीत होता त्याचं त्याचं काहीतरी त्याच्या डोक्यात असेल काहीतरी चेक तो आपल्या आपल्या कामात चाललेला होता अचानक तो रस्त्याने जात असताना समोरून एक भरदार वेगाने ट्रक आला बघता बघता ट्रकने माणसाला उडवलं माणूस रक्ताच्या थारोळ्यात पडला ट्रक भर निघून गेला आजूबाजूला असणारी जी माणसं होती त्या सगळ्या माणसांनी पटापट्टी माणसं तिथे गोळा झाली जमा झाली त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या माणसाच्या जवळ त्यांनी गर्दी केली आणि गर्दी हे, हे वाजवणं जरा थांबवलं वा तर चालेल का ऐका ना दादा हो हे हे वाजवणं थोडस थांबवा ना जरा काहीतरी महत्वाचं सांगायला रक्ताच्या थारोळ्यात माणूस पडला होता बघता बघता सगळी गर्दी जमा झाली गर्दीने माणूस तिच्या नात्याने त्या थारोळ्यात पडलेल्या माणसाला उचललं हॉस्पिटलला नेलं हॉस्पिटलला ने नेलं घाईघाईने त्याचा जीव वाचावा असा प्रयत्न केला आणि त्यांना सांगितलं की काही करा डॉक्टर साहेब पण याला वाचवा फार रक्त याच्या अंगातला वाचू वाहून गेलेलं आहे याला जमेल तसं याचा जीव वाचवता येईल का बघा आणि जमेल तसं याचा जीव वाचवता येईल का बघा म्हटल्यावर डॉक्टरांनी सांगितलं बाबा रे फार फार तर माझी वाजवणाऱ्यांना विनंती असेल कृपया आपण शांतता ना जरा शांतता राखा दादा काहीतरी महत्वाचं सांगायला हा आपण इथपर्यंत आलो होतो की रक्ताच्या थारोळ्यात माणूस पडला बाकीची सगळी माणसं त्याला शोधत गेली तिथून उचलला हॉस्पिटलला नेला डॉक्टर कडे नेला डॉक्टरला त्यांनी सांगितलं की डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब याचा जीव वाचवा डॉक्टर म्हणाले मी फार फार तर फर्स्ट एड करू शकतो प्रथम उपचार करू शकतो माझ्याकडे काही फार काही नाही ते म्हणाले असं का हो म्हणाले काय करणार मी वेटरनरी डॉक्टर आहे मी जनावरांचा डॉक्टर आहे मी फार फार तर प्रथम उपचार करू शकतो याच्या पलीकडे मी काही करू शकत नाही जे असेल ते करा म्हटले डॉक्टरांनी सगळं रक्त वगैरे पुसून घेतलं त्याला बँडेज वगैरे केली मलमपट्टी सगळी झाली लोक म्हणाले आता हा बरा आहे का डॉक्टरांनी सांगितलं हा बरा आहे पण याच्या मांडीचा हाड फ्रॅक्चर झालं याला ताबडतोब याला याचं फ्रॅक्चर हे करून याला प्लास्टर करण्याची गरज आहे याला हाड बसवण्याची गरज आहे लोक म्हणले बसवा की तुम्हीच डॉक्टर म्हणले वेडे आहात आहे मी असं काही हाडबीड बसवू शकत नाही जमत नाही मला मी जनावरांचा डॉक्टर आहे हा माणूस आहे माणसाचा ऍक्सिडेंट झालाय माणसाच्या मांडीचं हाड फ्रॅक्चर झालाय ते म्हणले सर काय होते त्याला अहो कसं काय असं ना म्हणले जीव वाचवायचा आहे त्याचं पुण्य वाटून घ्या तो, तो नाहीतर लंगडा होऊन जाईल बिचारा काहीतरी करा म्हणले डॉक्टर म्हणला ठीक आहे आय विल ट्राय माय बेस्ट मी माझ्या पद्धतीने काहीतरी प्रयत्न करतो डॉक्टर म्हणाले बघा बाबा म्हणले तुम्ही आहात का याची काही काय याची हमी घेणार कुत्र्याच आहे बसवायचं का नाही तुम्ही लोक म्हणली बसवा आता जे असेल ते बसवा इतक्याच लोक पुढे आली डॉक्टर म्हणाले अच्छा ठीक आहे मी ऑपरेशन करून टाकतो मांडीचा हाड फ्रॅक्चर झालं होतं डॉक्टरांनी कुत्र्याचं हाड बसवलं काही दिवस निघून गेले पेशंटचा डिस्चार्ज झाला पेशंट भला चंगा झाला आपल्या पायावर ठणठणीत बरा झाला चालता झाला डॉक्टरांचे आभार मानले निघून गेला आणि असे दोन तीन महिने निघून गेले तीन महिन्यानंतर एका बाजारामध्ये फिरत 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 डॉक्टर तिथे पोहोचले होते त्याच बाजारामध्ये तो पेशंटही साहजिक आहे डॉक्टरला आपला पेशंट बघून आनंद होणं फार स्वाभाविक होतं डॉक्टर खुश झाले अरे वा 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 म्हटले कुणालाही आपले गिराईक बघितल्यावर आनंद होतो डॉक्टर म्हणले अरे वा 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 पेशंट कसा आहे काय नाही तो म्हणला डॉक्टर एकदम बराय पाय काय म्हणतोय एकदम चांगला आहे लचकतोय का अजिबात नाही चमका निघतायत का बिलकुल नाही शिलका निघतायत का बिलकुल नाही अवकाळ गाबणीचा पाय दुखतोय काही होत नाही डॉक्टरला आश्चर्य वाटलं आपलं ऑपरेशन इतकं सक्सेस कसं काय झालं म्हणजे पाय दुखत नाही चमका निघत नाही शिलका निघत नाही अवकाळ गाबणीचा त्रास होत नाही काही होत नाही अवकाळ गाबणी कळते का तुम्हाला अवकाळी पावसाला आमच्याकडे मराठवाड्यात अवकाळ गाबणी म्हणतात बरे का म्हण असं कसं काय डॉक्टर खुश झाले आपापल्या कामगिरीवर स्वतःला शाबास डॉक्टर पुढे चालायला लागले पेशंटही पुढच्या रस्त्याने चालायला निघाला पेशंट साधारणतः एक दहा पंधरा पावलं चालला होता डॉक्टरही इकडे चालत निघाले होते अचानक पेशंटच्या मनात काय आलं कुणास ठाऊ तो माणूस गर्रकन वळला आणि म्हणाला डॉक्टर साहेब जरा थांबा डॉक्टर म्हणाले का रे बाबा काय झालं तो म्हणला नाही साहेब म्हणला एक महत्वाचं काम आहे डॉक्टर म्हणाले अरे तर मी तुला विचारलं तुझी तब्येत बरी आहे का तू म्हणाला चांगली आहे मी तुला विचारलं तुझा पाय दुखतोय का तू म्हणाला दुखाल नाही मी म्हणालो अवकाळ गावणीत काही चमका शिल्का निघतात का तू म्हणाला काहीच झालं नाही मग आता काय प्रॉब्लेम आहे आणि त्याने सांगितलं डॉक्टर साहेब पाय दुखत नाही चमका निघत नाही शिल्का निघत नाहीत अवकाळ गाबणीत आभाळ आल्यावर कसलाही त्रास होत नाही मग प्रॉब्लेम काय आहे पाय दुखत नाही चमका निघत नाहीत शिलका निघत नाहीत काही होत नाही मग प्रॉब्लेम काय आहे आणि तो माणूस बोलता झाला डॉक्टर साहेब पाय दुखत नाही चमका निघत नाहीत शिलका निघत नाहीत काय काय काही होत नाही मग ते फक्त असं रस्त्याच्या कडीन चाललं झुडपाड बघितलं की एक टांग फक्त वर होती हे काय सांगावं लागतं माहितीये का रामदास कदमांसारख्या माणसाबद्दल बोलताना हे सांगावं लागतं ठरवून सांगावं लागतं ज्या रामदास कदमांना एवढं शिवसेनेने दिलं ज्या रामदास कदमांना मातोश्रीने एवढं दिलं जेव्हा जेव्हा सत्ता आणि स्वार्थ त्यांना नडला तेव्हा तेव्हा ते असेच जेव्हा जेव्हा सत्ता स्वार्थ पुढे आला तेव्हा तेव्हा ते असेच जेव्हा कधी त्यांना कुणी काही देत नाही तेव्हा रडायचं घरा काढायचं ते काही सोडत नाहीत लोकांना वाटेल ताई तुम्ही असं बोलताय का हो आम्ही असं बोलायला भाग पाडलं जातं कारण जर एखादा रामदास कदम ज्याच्याकडून मातोश्री आणि शिवसेना हे छत्र काढून घेतलं तर रामदास कदमची अवकात काहीच राहत नाही असा अवकात नसलेला माणूस उद्धव ठाकरे या नावावर जर एकेरीवर बोलत असेल तर अवकाश दाखवणे गरजेचे आहे ती दाखवली पाहिजे आणि तेही सांगितलं पाहिजे की तुम्ही जेव्हा बोलताय जेव्हा मी सांगते की अरे तो रस्त्याने चालणारा जो कुत्रा आहे की ज्याला एखादा सत्ता स्वार्थ दिसला की लगेच तो असा करतोय हा अजून एक अजून एक आठवलं बरच ते असंही काहीतरी म्हणाले की अरे आता कोण पाळलं जात आहे बघा उद्धव साहेबांकडून कोण पाळलं जात आहे बाळासाहेबांनी माझ्यासारखा वाघ पाळला होता कुणीतरी रामदास कदमांना सांगा इकडे त्याचे कोणी खबरे खुबरे असले तर मोबाईल चालू ठेवून त्याला ऐकवा ऐकवा त्याला सांगा अर दादा वाघ पाळला जात नसतो कुत्री मांजरं पाळली जातात कुत्री मांजरं तुम्ही शिवसेनेबद्दल बोलाल तर आम्ही आधीच सांगितलंय तुमचा चक्रवाड व्याजासकट हिशोब केला जाईल आणि प्रत्येकाचा केला जाईल कदमांना एवढं शिवसेनेने दिल्यानंतरही जे बाम लावून रडत होते आणि बाम लावून रडताना सांगत होते मला झोप येत नाही असं झालं तसं झालं ओ माझ्या पोराचं काय झालं माझ्या पोराचं कसं झालं भास्कर दादा भाषण मी ऐकलं मला फार मनापासून त्यातलं महत्वाचं वाक्य आवडलं की इतरांच्या सारखा मी माझ्या पोराला सेटल करा असं कधीही सांगत बसणार नाही माझा पोरगा विक्रांत मध्ये तेवढं कर्तृत्व आहे तो त्याच्या कर्तृत्वाने पुढे येईल पण लोकांना योगेश कदमांच्या कर्तृत्वावर शंका असते योगेश कदमांचं कर्तृत्व नसल्यामुळे रामदास कदमला वारंवार त्याच्यासाठी रडावं वा लागतं आणि रडून सांगावं लागतं की माझ्या पोराला काहीतरी द्या जे रामदास कदम आधी सांगत होते की आम्हाला निधी मिळत नव्हता म्हणून आम्ही गेलो तेच रामदास कदम आता सांगायला अगदी सहा दिवसांपूर्वी रडत होते परत एकदा आणि रडताना सांगत होते भाजपला काय सगळे पक्ष संपवायचे सगळे पक्ष संपून टाकायचे का ही कोणती पद्धत आहे अजून कुठे चालतो का अजू असतं का कुठे मी म्हणला अरे किती किती रडशील दादा किती रडशील एवढं कशासाठी रडायचं आहे काय इतकं रडू येत आहे रामदास कदमांना अरे हे भाजपचं म्हणजे आपण दोघ भाऊ भाऊ माझं तेवढं खाऊन टाकू तुझं तेवढं जपून ठेवू काय सुरू रामदास कदमांना वा, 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 वा। योगेश कदमची लायकी नाही लायकी नसलेल्या योगेश कदमांना फक्त आणि फक्त उद्धव साहेब आणि मातोश्रीचा वरद हस्त मिळाल्यामुळे तुम्ही इथं उभं करू शकतात ताकद असेल खरंच योगेश रामदास कदमांची तर रामदास कदम तुमच्यासारखी भाषा मी कितीही प्रयत्न केला तर तेवढी खालच्या थराची भाषा मला येत नाही पण कदमांसारख्या लोकांना हे सांगितलं लो पाहिजे की जर खरंच तुमच्या धमक असेल कुवत असेल लाईट असेल तर भाजपकडे गळे काढून रडून तिकीट मागण्या अपेक्षा गद्दारीचा कलंक लावून एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत जाऊन लाचार होण्यापेक्षा कधी स्वतः अपक्ष लढवून बघा तुमची काय कुवत आहे लोक तुम्हाला किती दाखवतात ते तुमची जागा काय आहे ते तरी लोक दाखवतील काय पद्धतीचं घाणड राजकारण करता इथे तुम्हाला तुमच्या पोराला म्हणजे जोपर्यंत मातोष्टीचा वरद हस्त होता तुमचा पोरगा आमदार होऊ शकला पण ज्या क्षणी तुम्ही गद्दारी केली त्यानंतरची परिस्थिती काय नगरपरिषद आणि स्थानिक प्रशासनातही तुम्हाला लोकांनी नाकारलं योगेश कदमचं पॅनल नाकारलं आणि त्यानंतर योगेश कदमाने काय करा तर योगेश कदमांनी इथल्या जे स्थानिक प्रशासन समजा आमच्या या मोरेत आहेत आणि मोरे ताई ज्या चिन्हावर निवडून आल्या त्या चिन्हावर योगेश कदम निवडून आलेला ना त्या योगेश कदम ने मग मोरे ताईंना किंवा त्यांच्या सगळ्या पॅनलला किंवा त्यांना कामच करता येऊ नये या पद्धतीची सगळी बांधणी करायची मांडणी करायची सीओ आला अधिकारी आला त्यांना काम करू द्यायचं नाही कुठलंच काम करू द्यायचं नाही ना पेपरचं बिल ना पाण्याचं बिल ना खाच्याचं बिल ना कामाचं बिल कामच करू द्यायचं नाही एवढ्यावर भागत नाही मला त्यांनी सांगितल्यावर आश्चर्य वाटलं की मोरे त्यांच्या पोराची पंचायत समितीच्या कामावरून सरकारी कामावरून कमी करण्यापर्यंत जर योगेश कदमची मजल जात असेल तर योगेश कदम मी तुम्हाला अजिबात म्हणणार नाही की तुम्ही बांगड्या भरा कारण बांगड्यांमध्ये प्रचंड ताकद असते प्रचंड ताकद असते योगेश कदम तुमचे वडील ज्या पद्धतीने बाम लावून रडतात तसे तुम्ही ही रडत राहा आणि हो मागच्या वेळेला मी बोलून गेल्यावर रामदास कदम म्हणाले की आता आता शिवसेनेकडे एक नवीन हिरोईन आलेली आहे अरे हो चित्रपटात जसा हिरो आणि नायक असतो तशी हिरोईनही महत्वाची असते आता नायिका प्रधान चित्रपट आहेत रामदास कदम मी खलनायक किंवा खलनायिका नाही आहे किमान हे तरी तुम्ही मान्य करता हे जास्त महत्वाचे नाही का दादा हो लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे अवघ्या काही तासात काही दिवसात आचारसंहिता येऊन ठेपलेली आहे आणि अशा सगळ्या काळांमध्ये भाजपाची एक एक यादी सुद्धा बाहेर येते आणि या पार्श्वभूमीवर आपण सगळे इथे एकत्र जमतोय पण हे एकत्र जमणं नुसतं एकत्र येणं नाही हे एकत्र जमणं एक वैचाराची बैठक तयार करणं आहे हे एकत्र येणं आपला स्वतःशी एक प्रण करणं आहे जर खरंच तुम्हाला असं वाटत असेल की होय रामदास कदम सारख्या माणसाला धडा शिकवला पाहिजे जर खरंच तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही ज्यांना मत दिलं होतं ते मत व्यक्ती रामदास कदम याच्याकडे बघून दिलं नव्हतं तर आम्ही ते मत मातोश्री आणि उद्धव ठाकरे साहेब हे नाव बघून दिलं होतं तर पुन्हा एकदा त्याच कदमांना धडा शिकवण्यासाठी सज्ज होण्याची वेळ आली आहे त्यासाठी एकत्र येऊन बसणं गरजेचं आहे इथे संजय करम साहेब असतील किंवा अजून अनेक मंडळी आहेत जी माणसं लढत आहेत जी माणसं काही मांडत आहेत जी माणसं रोज लोकांच्या प्रश्नांना भिडत आहेत या रोज लोकांच्या प्रश्नांना भिडताना आपण सगळेजण सन्माननीय पक्षप्रमुखांचं आगमन या मंचावर झालं सन्माननीय सन्माननीय पक्षप्रमुखांचे या मंचावर आगमन होत आहे तमाम खेडवासियांच्या दापोलीवासियांच्या वतीने निष्ठावंत शिलेदार संजय कदमजी त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांच्या वतीने सन्माननीय पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांचे आणि त्यांच्या समवेत इथे उपस्थित झालेल्या सर्व शिवसेनेच्या निष्ठावंत नेत्यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत पक्षप्रमुखांचे स्वागत आहे पक्षप्रमुख करत आहेत आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करत ही शिवसेना ज्यांनी वाढवली घडवली संपले प्रतिमा पूजनानंतर लगेचच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा रत्नागिरीचा बुलंद आवाज निष्ठावंत शिलेदार सन्माननीय दादा जाधव यांना मी आमंत्रित करणार आहे मी फक्त एक